नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण नारळी पौर्णिमा विशेष बनवतो आहे नारळी भात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे आपण एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. आता हा तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास आपण तसाच बाजूला ठेवायचा आहे भिजत. तर इकडे आपण हा तांदूळ आहे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण बाकीची पूर्वतयारी सगळी नारळी भाताची करून घेऊया. नारळी भातासाठी सगळ्यात महत्त्वाचा लागणारा इन्ग्रेडियंट म्हणजे खवणलेला नारळ. खवणलेल्या नारळासाठी आपण विळीचा वापर करतो, त्याचबरोबर खवणयंत्र असतं, अंजलीचं पण मिळतं खवणयंत्र, असे बऱ्याच प्रकारचे आपण वापरतो. पण ते काय होतं, हाताला लागतं. पण मला ना हे एक खूप सुंदर असं यंत्र मिळालेलं आहे की ज्याने आपण ना नुसतं नारळाच्या वाटीला गोल गोल फिरवलं तरी आपला नारळाचा जो चव आहे तो पटकन निघतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना हाताला बिलकुल लागत नाही. तुम्ही बघू शकता मी नुसतं गोल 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 फिरवते, जास्त ताकद पण लावायला लागत नाही आणि छान असा भरपूर बारीक असा चव आपल्याला नारळाचा खवणलेला मिळतो. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा आहे. तुम्हाला जर हे पाहिजे असेल ना तर हे मीशोवरती किंवा फ्लिपकार्टवरती उपलब्ध आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला खाली ना हवी असेल तर देते, डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकते. तर अशा पद्धतीने मी आता ना पटपट ना हा नारळ खाऊन घेते. हे जे संयंत्र आहे ना ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना गडबडीच्या वेळेत ना खूप आपल्याला ना उपयोगी पडतं, पटकन आपल्याला नारळ खवणता येतो आणि मला तर प्रचंड आवडलेला आहे. अगदी दहा मिनिटाच्या आत पूर्ण अख्खा एक नारळ खवणला जातो याच्यामध्ये. आणि इकडे तुम्ही बघू शकता मी पाच मिनिटाच्या आत ना पूर्ण ही वाटी जी आहे ना ती खवणलेली आहे आणि नारळाला बिलकुल काही जास्त राहा लागत नाही, आपण संपूर्ण सगळं आतून काढू शकतो. अशा पद्धतीने आपण क्विकली नारळ खवणून घेतलेला आहे.
मस्त आहे ना पण तिथे.
एक वाटी आपल्याला खवणलेला नारळ घ्यायचा आहे, बरोबर. इकडे एक वाटी बासमती तांदूळ आपण घेतलेला आहे, अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी आपण खवणलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, साजूक तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर इकडे मी केशर घेतलेलं आहे, ते थोडंसं पाण्यामध्ये भिजवलेलं आहे. वेलची पावडर घेतलेली आहे, आठ ते नऊ लवंगा घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रुट्स घेतलेले, इकडे बदाम, पिस्ता आणि काजू घेतलेला आहे. सगळ्यात आधी आता आपण भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवून घेण्यासाठी तर मी दोन चमचे साजूक तूप घालते.
तूप गरम झालं की आपण ह्या ज्या लवंगा घेतलेल्या आहेत सात ते आठ, त्या घालायच्या आहेत. लवंगा चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. लवंगा लगेच फुलतात तुपामध्ये. लवंगा आपल्या छान परतून झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये हा भिजवलेला तांदूळ आहे तो घालायचा. तांदूळ भिजवून ठेवल्यामुळे काय होतं, आपला तांदूळ हा हा सुट्टा सुट्टा छान शिजला जातो. तुपामध्ये छान असा तांदूळ परतून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ शिजवण्यासाठी आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. एका वाटीला दोन वाटी पाणी असं प्रमाण आहे ह्याचं, तर पाणी घालायचं आहे. भात शिजवतानाच एक चिमूटभर मीठ घालायचंय, कारण कोणताही गोड पदार्थ करताना थोडंसं किंचित मीठ घातलं ना की त्या पदार्थाला ना खूप सुंदर अशी चव येते. तर इकडे आता आपण भातामध्ये हे सगळं घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावून आपण आता तीन शिट्ट्याच्या करून घेऊया. कुकर झालेला आहे आणि आता आपण कुकर उतरून ठेवायचा आहे, म्हणजे तो थंड करून घ्यायचा आहे पूर्ण.
कुकर थंड होतो तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. एका कढईमध्ये दोन चमचे आपण साजूक तूप घ्यायचं आहे. तूप थोडंसं वितळलं की त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स ना चांगले परतून घ्यायचे आहेत.
ड्रायफ्रूट्स चांगले परतून घेऊन पुन्हा प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि त्याच कढईमध्ये आता आपण गॅस कमी करायचा आहे. आणखी हा एक वाटी गूळ घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि एक वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे ते सुद्धा घालायचं आहे. दोन्ही छान असे परतून घेऊन खोबरं गुळामध्ये छान शिजवून घ्यायचे आपल्याला. गॅस मी पूर्ण लो केलेला आहे कारण गुळ करपू नये म्हणून. अगदी थोडंसं पाणी घालूया आपण. नारळी भाताचं आपलं हे सारण इकडे तयार होत आहे. तोपर्यंत इकडे मी काय केलेलं आहे, ह्या कुकरमध्ये शिजलेला भात आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. गॅस थोडासा मीडियम केलेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हे केशरचं पाणी घालणार आहोत.
वेलदोडा पावडर घालायची आहे, की अर्धा चमचा वेलदोडा पावडर घातलेली आहे.
इकडे आपला नारळी भाताचा बेस तयार झालेला आहे गुळ खोबऱ्याचा आणि त्याच्यामध्ये आता आपण शिजवलेला जो भात आहे तो घालायचा आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
ह्याच्यामध्ये आपण हे तळलेले जे ड्रायफ्रुट्स आहेत ना ते सुद्धा आता घालायचे आहेत. आणि झाकण ठेवून दोन छान वाफ आणायचे. एक वाफ आली की थोडंसं झाकण काढायचं आहे आणि भात हलवून घ्यायचा आहे. आणि पुन्हा झाकण ठेवून दुसरी वाफ पण काढायची. आणि इकडे आपला मस्त असा नारळी भात तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा आपला टेक्स्चर आलेला आहे नारळी भाताला.
पद्धतीने नारळी भात बनवते त्याची मी पद्धत रेसिपी तुम्हाला मी सांगितलेली आहे. तर तुमची काही वेगळी पद्धत असेल तर ती पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हा सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.